नमस्कार मंडळी, प्राचीन मानवांबद्दल तुम्ही अनेक कथा आणि संशोधन वाचले असतील, पण आता एक असे धक्कादायक असे संशोधन समोर आले जे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. एका उत्खननातून आपल्याला सुमारे साडेआठ लाख वर्षांपूर्वीच्या पूर्वजांची एक भयानक अशी बाजू समोर आलेली आहे. आणि हे संशोधन असे सांगते की प्राचीन मानव लहान मुलांचा अन्न म्हणून वापर करत होते. चला तर मग या गूढ आणि धक्कादायक रहस्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. उत्तर स्पेन मधील अतापुरका येथील ग्रँड डोलिना नावाच्या गुहेमध्ये पुरातत्व शास्त्रज्ञांना उत्खननादरम्यान काही पुरावे सापडलेले आहेत. या पुराव्यांमध्ये दोन ते चार वर्षांच्या मुलाच्या गळ्याची हाड मिळाले, ज्यावरती धारदार कट आणि काप दिसून आले. यावरून त्या मुलाचे डोके कापून त्याला मारण्यात आले जे स्पष्ट होते. आणि या घटनेनंतर त्या मुलाला इतर शिकारीप्रमाणेच वागणूक देण्यात आली होती, म्हणजेच त्याचे अन्न म्हणून वापर केला गेला होता. हाडांच्या या स्थितीमुळेच हा शोध इतका धक्कादायक ठरतो. शास्त्रज्ञांच्या मते हे हाड होमो अँटेसेसॉर नावाच्या मानवी प्रजातीशी संबंधित होते, जे सुमारे एक पॉईंट दोन दशलक्ष ते आठ पॉईंट पाच लाख वर्षांपूर्वी जगत होते. हे होमो अँटेसेसॉर म्हणजेच आधुनिक मानव आणि निअँडरथल या दोघांचे देखील सामान्य पूर्वज होते. उत्खननाच्या सहसंचालिका डॉक्टर पाल्मिका सलादी यांनी सांगितले की हे प्रकरण आणि विशेष म्हणजे आश्चर्यकारक आहे. हाडांवरील खुणांवरून असे दिसते की त्या काळामध्ये नरभक्षण सामान्य होते आणि त्यामध्ये लहान मुलांना देखील सोडले जात नसावे. होमो अँटेसेसॉर हे आधुनिक मानवांपेक्षा लहान आणि जाड होते. त्यांचा मेंदू होमोसेपियन्सच्या तुलनेमध्ये एक हजार तीनशे पन्नास घन सेंटीमीटर लहान होते आणि त्यांचा मेंदू साधारणतः एक हजार ते एक हजार एकशे पन्नास घन सेंटीमीटरचा होता. आणि हा शोध अशा प्रतीचे पहिले ज्ञात उदाहरण ठरू शकतो, ज्यामुळे तो अत्यंत महत्वाचा मानला जातो. खरं तर हा शोध आपल्याला इतिहासाचा एक वेगळाच आणि अनपेक्षित भाग दाखवतो. तुम्हाला ही अनपेक्षित गोष्ट नेमकी कशी धक्कादायक वाटली का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहिती विषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.